शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
पाथर्डी फाटा परिसर प्रभाग क्रमांक एकतीस जी डी सावंत कॉलेज जवळील हरिओम लँडमार्क परिसरात गेल्या दोन दिवसांपासून अक्षरशः गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतो आहे. या इमारतीमधील अठ्ठावीस फ्लॅट धारकांना दूषित पाण्यामुळे गंभीर आरोग्य संकटाला सामोरं जावं लागत आहे. नळाला येणारे पाणी मळकट, पिवळसर आणि दुर्गंधीयुक्त असल्याने ते पिण्यास तसेच स्वयंपाकासाठी पूर्णतः अयोग्य ठरत आहे. परिणामी नागरिकांना पाणी विकत घ्यावे लागत असून त्याचा आर्थिक बोजा वाढतो आहे. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या आरोग्याबाबत विशेष चिंता व्यक्त केली जाते आहे. या इमारतीतील फ्लॅट धारकांनी महानगरपालिकेविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार या भागात पाईपलाईनमधील गळती, गाळ साचणे किंवा दुरुस्तीच्या कामानंतर योग्य स्वच्छता न झाल्यामुळे दूषित पाणीपुरवठा होत असावा. विशेष म्हणजे गेल्या आठ पंधरा दिवसात परिसरात पाणी न येणे, कमी दाबाने येणे, दूषित पाणी पुरवठा या समस्या वारंवार उद्भवत आहेत.
मी अ, हरिओम लँडमार्कमध्ये पाथर्डी फाटा येथे राहतोय. गेले तीन दिवस इथे दूषित पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे आमच्या आरोग्याचा आणि लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याला जबाबदार कोण? अ, त्वरित लक्ष देऊन स्थानिक प्रशासनाने यामध्ये लक्ष घालावे अशी नम्र विनंती.
या पाण्यामुळे आमच्या इथं स सर्व आजारी पडले आहेत. निर्माण झाला आहे. त्वरित याच्याकडे रिॲक्शन घ्यावे, लक्ष द्यावे.
लक्ष द्यावे.
निवडणुकीच्या धामधुमीनंतर आता मनपा अधिकारी कर्मचारी मोकळे झाले असतील तर पाणीपुरवठा विभागाने तातडीनं लक्ष घालावे अशी नागरिकांची ठाम मागणी आहे. पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेऊन तत्काळ पाईपलाईन तपासणी आणि दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा पुढील पाऊल उचलण्याचा इशारा रहिवाशांनी दिला आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.